सध्या लग्नसराईचे दिवस सुरू असून नुकत्याच काही दिवसांपूर्वी जुलै महिन्याला सुरुवात झाली. त्यामुळे आता बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊसही पडत आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचणे, पूर येणे अशा नैसर्गिक समस्या उद्भवतात. या पावसाच्या पाण्यामुळे अनेकांनी आपला जीव देखील गमावला आहे. या संदर्भातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. या पावसाचा फटका अनेकदा लग्नसराईत देखील पाहायला मिळतोय. नुकत्याच काही दिवसांपूर्वी लग्नाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्या व्हिडिओत लग्नात आलेला पाऊस गुडघाभर पाण्यात जेवणाचा आस्वाद घेताना दिसले होते. दरम्यान आता असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून तुम्ही देखील अवाक व्हाल. समाज माध्यमांवर अनेकदा विविध व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहतो, ज्यातील काही व्हिडिओंमुळे आपले मनोरंजन होते तर काही व्हिडिओंमुळे आपला थरकाप उडतो. सोशल मीडियावर बऱ्याचदा लग्नातील विविध व्हिडिओ देखील व्हायरल होत असतात, ज्यात लग्नातील किस्से, प्रथा, भांडणं सर्व काही दिसते. मागील काही दिवसांपूर्वी विविध लग्नातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते. लग्नातील मित्रांच्या आणि नातेवाईकांच्या मजा मस्तीमुळे बऱ्याचदा नवरदेवही वैतागतो, पण आता व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये नवरदेव चक्क पावसामुळे वैतागलेला दिसत आहे.